माफ कर सखे, मला तुझ्या लग्नाला येता आलं नाही, पण खरंच मला तुझ्या लग्नाला यायचं होतं. काळजाच्या आकाराचं ग्रीटिंग अश्रुत भिजून मला तुझ्या हिरव्या ओटीत द्यायचं होतं. तुझं लग्न ठरलं त्या दिवशी पाय नकळत गेले बारच्या गेटवर. तुझं लग्न ठरलं त्या दिवशी पाय नकळत गेले बारच्या गेटवर. पण थबकलो, भूतकाळाला केलं बोलकं. आणि सांग ना, आजपर्यंत दारू पिऊन कुणाचं दुःख झालंय हलकं? ॲक्सिडेंटमध्ये सापडलेल्या माणसासारखा मीही रक्ताळलोय आतून बाहेरून, तरी अजून खचलो नाही. काचेच्याच मनाचा बनलोय पोरी, तरी अजून टिचलो नाही. एखादं स्वप्न तुटलं असल, माझं काळीज फाटलं असल. एखादं स्वप्न तुटलं असल, माझं काळीज फाटलं असल. एक पोरगीच गेली आयुष्यातून, तिनं लुटून लुटून कितीक लुटलं असल, असं मीच समजून सांगतो स्वतःला. आणि कधी कधी वाटतं सिलिंग फॅनच्या गळ्यात गळा घालून आपणही लटकून जावं छताला. सिलिंग फॅनच्या गळ्यात गळा घालून आपण लटकून जावं छताला.